या गिलबर्ट हिल रोडवर हा मला वाटतं सातवा मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम एक सढळ हस्ते हा माणूस करतोय. हा माणूस खरोखर म्हणजे एक इथल्या लोकांना जे अभिप्रेत असलेलं, हिंदूंना अभिप्रेत असलेलं, मुसलमानांना अभिप्रेत असलेला, मग तो दर्गा असू द्या, मस्जिद असू द्या, मंदिर असू द्या, ते काम करतोय, ते चांगलं काम आहे, ते चांगलं बोललोय मी. भाजपचा एक आमदार तो विभागात काम करतोय आणि चांगलं काम करतोय, ॲप्रिशिए ॲप्रिशिएबल काम करतोय.
नमस्कार, मी नागेश कसगोंडे, महाराष्ट्र न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी शाखा प्रमुख यल्लाप्पा कुशाळकर स्वतः माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ नक्की त्या वक्तव्याचा अर्थ काय आणि त्या वक्तव्याच्या आता त्या वक्तव्यावर त्यांचं नक्की म्हणणं काय. यल्लाप्पाजी, महाराष्ट्र न्यूज मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. दोनच दिवसा अगोदर या ठिकाणी अंधेरी पश्चिम विधानसभेचे जे आमदार आहेत अमित साटम एका उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आले होते आणि आपणही त्या कार्यक्रमात उपस्थित होता. त्यावेळी आपण आपल्या वतीने त्यांचं भरभरून कौतुक केलं. आपण विरोधी पक्षाचे माजी शाखा प्रमुख आहात, यावेळी भरभरून कौतुक करण्यासाठी नक्की असं काय घडलं की त्यांचं कौतुक तुम्हाला स्वतःला करावं लागलं?
नाही, ॲक्च्युली त्यांनी केलेलं जो काम आहे ते लोकांच्या डोळ्याला भरून येईल असं कार्य त्यांच्या हातून घडतोय. आम्ही बघतोय ना की जवळजवळ ह्याच रोडवर, या गिलबर या गिलबर्ट हिल रोडवर हा मला वाटतं सातवा मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम एक सढळ हस्ते हा माणूस करतोय. ते करतोय, ते जे आहे दिसण्यात येते तेच बोललो मी. आणि जे चांगलं आहे ते कमीत कमी एक्सेप्ट करायला पाहिजे. पक्ष हा वेगळा आहे, तो उद्धवजींना आम्ही मानतोय, त्यानंतर आम्ही आदित्य ठाकरेंबरोबरही काम करणारे हा कट्टर शिवसैनिक. परंतु जे चांगलं दिसतंय ते आम्ही बोललोय आणि जे आहे ते अभिप्रेत असलेला, या विभागाला अभिप्रेत असलेलं कार्य एखादा कार्य म्हणून तो माणूस करतोय. व्यक्तिशः मंदिर तर करतोयच करतोय, तो माणूस व्यक्तिशः एका हिंदुत्व पार्टीचा आमदार म्हणून तो मुस्लिम मस्जिदचं काम करतोय, दर्ग्याचं काम करतोय आणि माझ्या इथे जर माझ्या हिंदू मंदिराचं काम करतो तर ते ते म्हणजे कसं आहे अविस्मरणीय काम आणि जे न झेपणारा. कारण इथे ह्या झोपडपट्टीमध्ये मंदिर तर आहेत पण त्याच्या जीर्णोद्धाराचं काम करण्यासाठी ह्यांच्याकडे कुठलं फंड्स नाही, ह्यांना कोण दुसरा बघणारा नाही. कारण इथे झोपडपट्टीमध्ये राहणारा रोज कमाव, रोज कुवा खोदो, रोज पाणी पिओ वाले लोक आहेत, तर ते कुठून म्हणजे दान दक्षिणा देणार. तर हा माणूस खरोखर म्हणजे एक इथल्या लोकांना जे अभिप्रेत असलेलं, हिंदूंना अभिप्रेत असलेलं, मुसलमानांना अभिप्रेत असलेला, मग तो दर्गा असू द्या, मस्जिद असू द्या, मंदिर असू द्या, ते काम करतोय, ते चांगलं काम आहे, ते चांगलं बोललोय मी. पण मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा कट्टर समर्थक या अ, विभागात मी मागच्या दहा वर्ष सात महिने नऊ दिवस शाखा प्रमुख होतो आणि आजही या झोपडपट्टीत राहून, या स्लममध्ये राहून सत्तर टक्के स्लम, सत्तर टक्के मुस्लिम वस्तीत मी आजही तिथेच आहे. आणि मी अ, कुठल्याही ह्याचं हे न करता मी त्या व्यक्तीचं, एक भाजप आमदार तो विभागात काम करतोय आणि चांगलं काम करतोय, ॲप्रिशिए ॲप्रिशिएबल काम करतोय, तर त्याचं मी ते हे दिलेलं आहे की एक चांगलं आहे ते बोललोय. ज्या घराण्यात आहे, माझ्या माझा मुलगा आजही तो शिवसैनिक आहे. आम्हाला काय नसलं जरी काय दिलं त्याचे आम्ही तमा बाळगत नाही, आम्हाला अपेक्षाही नाही, व्यवस्थित आहोत आणि कट्टर हा तुम्हाला येणाऱ्या काळातही दिसेल.
तुमचं एक त्याच्यामध्ये वक्तव्य सुद्धा असं असतं की आमच्या पक्षाने जरी उमेदवार दिला तरी तो या ठिकाणी निवडणुकीच्या वेळेला कुठेतरी कमी पडताना दिसेल. या वक्तव्याकडे कसं
हा ॲक्च्युली ते कमीच आहे साहेब. ॲक्च्युली बघायला गेलं तर हा वॉर्ड निवडून आणण्यासारखा हिंमत करायला पाहिजे, कारण कारण कुठलाही वॉर्ड असं हंड्रेड पर्सेंट तुम्ही सांगू शकत नाही की हा मी निवडून आ- आ- म्हणजे जिथे निवडून येणारा सीट शिवसेनेने हारलाय, मग तो आमचा अ, शाखा प्रमुख होता त्यावेळेला दिला गेला. तो चाळीस वर्ष तो गड होता, त्या गडमध्ये निवडून आलेला म्हणजे त्याचं अ, काम करण्याची पद्धत, त्यावेळेला संपर्क करण्याची पद्धत हे मराठी माणसांना न जुमानता निवडून चाळीस वर्ष निवडून आलेला, जेव्हा काँग्रेसची सत्ता असताना निवडून आलेली तो वॉर्ड अंबोलीतला तो गमवावा लागला आणि आज त्या व्यक्तीला उ- उलट त्याची हे- खाली न खेचता त्याला उपविभाग प्रमुख केला गेलाय, ज्यांचं काहीच नाही, या या विभागात काही अस्तित्व नाही. इन मीन तीन असे घरात राहणाऱ्या लोकांना जर ह्या पद्धतीचं त्यांना त्यांना कुठल्या ह्याच्यावर देत आहेत, मेरिटवर देत आहेत ते कळत नाही. इथे आमचं पूर्ण खानदान आहे, पूर्ण आमची एक समाज आहे मोठा आणि आम्हाला डावललं जातोय, ही शोकांतिका आणि हे पक्षाला न परवडणार आहे. कारण की आम्ही काम करू, कारण हा निष्ठावंत आहे आणि निष्ठावंत हा बघत नाही. निष्ठावंत फक्त आम्हाला अ, आदेश आला लढ, म्हणजे आम्हाला फक्त ल बोललं की लढ लढ- लढण्याचं काम हा शिवसैनिक करत आला आणि करणार भविष्यात.
सांगतात की शिवसैनिक हा फक्त लढ म्हणण्याचं काम केलं, ल म्हटलं की लढ असं एक सांगतायत. बहुधा या मुलाखतीच्या माध्यमातून यल्लाप्पा कुशाळकर यांच्या मनात असलेली खदखद बाहेर येते आणि त्या खदखदीचं दुसरं जे व्हर्जन आहे, दुसरं जे रूप आहे किंवा दुसरा जो पार्ट आहे तो सुद्धा घेऊन आपण लवकर जाऊ, जाणून घेऊ पहिला या विभागामध्ये की नक्की यल्लाप्पा कुशाळकर यांच्या मनात जी खदखद सुरू आहे तिचं नक्की कारण काय आणि त्याच्यानंतर त्या विषयावर संपूर्ण एक अशी मुलाखत थेट लाईव्ह या माध्यमातून यल्लाप्पा कुशाळकर यांच्यासोबत घेऊ. तर तसं तिथे थांबतो. मी नागेश काळजगोंडे, महाराष्ट्र न्यूज नाईनसाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.